Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
काय परिस्थिती तुम्ही अनुभवलेली आहे या
या खेपेला अतिशय चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे. अगदी सकाळपासून मतदान केंद्रावरती लोकांची रीघ मला ठिकाणी पाहायला मिळाली. लोकसभेच्या निवडणुकीला इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळणं ते मी पहिल्यांदाच पाहतोय. त्यामुळे लोकांच्या मध्ये उत्साह आहे आणि मग ते टक्केवारी मतदानाची यावेळी 100% वाढून जाईल. आणि या निमित्तानं जे महाविकास आघाडीचे सगळ्या आमच्या घटकांनी, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी जे सगळी चांगली यंत्रणा गावाकडे राबवली, तर मतदान केंद्रातून मतं आणण्याची ही यंत्रणा ही चांगल्या प्रकारे राबलेली आहे. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की चांगल्या प्रकारचं मतदान होईल, टक्केवारी चांगली होईल आणि त्यामध्ये महाविकास आघाडीचा वाटा तो चांगला असणार आहे.
उन्हाचा
तडाखा तर आहेच. आता 38 डिग्री टेम्परेचर आत्ता आहे किंवा आणि 29 काही ठिकाणी मला बघायला मिळाले, तरी या ठिकाणी लोकांच्या मध्ये जो उत्साह आहे त्या उत्साहाच्या माध्यमातून कुठं मला वाटत नाही की असा कुठं परिणाम झाला.
विरोधकांनी शेवटच्या टप्प्यात जे प्रयोग केले वेगवेगळे, म्हणजे मुख्यमंत्री येणे किंवा आणि पुढचे त्याच्याही पुढचे काही पैसे वाटप वगैरे, तर त्याचा कितपत परिणाम होईल?
नाही, आता हे पहिल्यांदा लोकसभेला अशा प्रकारचं राजकारण, अशा प्रकारची पद्धती लोकसभेला आपण पहिल्यांदा पाहतोय आपण. आणि तशा प्रकारे आता बघितलं त्यांनी सगळे प्रयत्न केले, काही ना आमिष दाखवले, त्या आपल्याला माहिती असेल की काही अन्य प्रकारे ते घडले आणि लोकांचं आता मत पक्कं बनलेलं आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या प्रकाराचा मतदानावर कोणता परिणाम होणार नाही.
एकंदरीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा तुम्ही म्हणा किंवा नेते मंडळींनी घेतलेले जे परिश्रम होते ते कारणी लागतील असं वाटतं?
100%. आज हे जे काही वातावरण तयार झालेलं आहे हे सगळं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य जनतेने, शेतकऱ्यांनी यांनीच तयार केलेलं आहे. याचं 100% श्रेय सगळी जनतेचं आहे.
किती मताचं लीड मिळेल असं वाटतं?
अजून 3 वाजलेले आहेत, अजून अंतिम आकडेवारी 6 वाजता आपल्याकडे येईल. मला अंदाज या ठिकाणी सगळे हे सगळे आपलं तुम्हाला सांगण्यात येईल. निश्चित ठिकाणी आम्हाला विजय आमच्या दृष्टिक्षेपात आहे असं मला दिसतं.
या शेवटचा प्रश्न, ह्या मतदारसंघात तुमचा जवळचा प्रतिस्पर्धीच कोण? तुमच्या जवळचा प्रतिस्पर्धी कोण ह्या मतदारसंघात?
आता ह्या शेवटी कसं आहे, ही निवडणूक आता जवळ 27 उमेदवार आहेत.
हां, नाही नाही का बरं.
तिरंगी होण्याचे उमेदवार 27 आहेत. आम्ही आमचा वाटा सांगितला, आमचा वाटा सर्वाधिक असणार आहे. बाकीचं विचारतो.